नमस्काराच्या बोतकथेचं नाव आहे खाणार काय बसस्टॉपवरही लव्ह मॅरेज तुम्ही स्वतःच्या तुमच्या मित्राचं लव्ह मॅरेज लावलेलं असूनही आमच्या प्रेमामध्ये मात्र अडथळे का अंत आहे संध्याकाळी ऑफिसमधून स्टॉपवर पोहोचलो तोच अचानक माझ्या समोर आलेल्या एका वीस बावीस वर्षाच्या मुलीने मला खडसावलं आधी मी थांबवलो खरं पण लगेच माझी टोप भेटली समोर भेळ खाता खाता निवंत बोलायचं का आपण रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असणाऱ्या भिरेच्या गाडीकडे बोट दाखवत मी विचारलं काही अडेओडे न घेता ती तयार झाली यावरून तिला माझ्याशी बोलण्याची निकट जाणवत होती रस्ता क्रॉस करताना प्रदीपला मेसेज पाठवला उत्तराऐवजी त्याने फोन केला आणि तिला तिच्या भेटीशी पार्श्वभूमी माझ्या लक्षात आली दहा वर्षापूर्वी अजय ह्या आमच्या जिवलग मित्राचा प्रेमी प्रदीप व आम्ही इतर मित्रांनी मोठ्या विरोधानंतर घडून आणला होता हा अनुभव घेतल्यानंतर प्रदीपने इतर जीवांचे मिलंगडू आणण्याचा विडा उचलला त्यासाठी त्याने दोन चार समविचार मित्र मिळून एक संस्थाही उभारली होती कोणाला प्रेम करायचा आहे याचा शोध घेऊन ही संस्था त्या प्रेमी जोडप्याला कायदेशीर आर्थिक आणि गरज पडली तर दंडबोजा थोपटो मदत करायची मात्र त्याला त्याच्या संस्थेला जमेल ते, ते संस्थे आर्थिक मदत करण्यापलीकडे मी त्या भानगडीमध्ये कधी इंटरेस्ट घेतला नाही तो मात्र नवीन जीवांचे संसार उभे करण्यापासून ला लागल्यावर त्यांच्या सुरू होणाऱ्या कुरपुरी सोडवण्यापर्यंत सगळे उद्योग करायचा नंतर नंतर करायचा जोडपी कमी यायला लागली त्याची संस्था म्हणजे तो एक तास बाकी सभा सभासद सब। कॉलेज नंतर आपल्या आपल्या उद्योगांना ला लागले होते आधी प्रेमविवाह केलेल्या जोडप्यांच्या एकमेकात होणाऱ्या वादविवाद अडकूनच पडली शेवटी काही प्रकरण डिपोर्स पर्यंत जाऊ लागले पण प्र प्रदीप खरा कोलमडला तो प्रेमविवाहानंतर दोन वर्षांनी कमलीने केलेल्या आत्महत्येनंतर तो प्रेमविवाह त्यानेच घडून आणला होता भयंकर मनस्ताप त्याने आपली संस्था कायमची बंद केली या गोष्टीलाही आता चार वर्ष झाली तर अशा या प्रदीपच्या बायकोचा रवी हा सख्खा भाऊ आणि रवी नावाच्या त्या प्रेमात अखंड बोडालेल्या प्रेम खराची बी सी डी नावाची एक प्रियसी आपली पाणीपुरी भरापर संपल्यानंतर आम माझी पाणीपुरी संपायची डोळे वाटारून वाट पाहत होती मी एपीसीडी शेवटी तिचा संयम संपलात माहिती मला खाणार काय मी आधीची पाणीपुरी कशाखाली लोटून दुसरी कोंबड्याआधी विचारलं अहो काका मी काय म्हणते तुम्हाला फक्त खायचीच पडली का एपीसीडी अजूनच रागवली लग्नानंतर लग्नानंतर खाणार काय ते विचारलं मी रवी सोबत लग्न करायचं ना तुला समज समज झालं पुढे काय मी एवढं बोलेपर्यंत पाणीपुरी माझ्या हातातच फुटली तुम्हाला काय त्याचं आमचं आम्ही बघून घेऊ ती आढ्यातोखोरपणे म्हणाली तुझी कोण काळजी करते इथे मला फक्त रवीशी पडली आहे तो काही कामधंदा करत नाही शिक्षणाच्या नावेनी बॉम्बास मारणार असं दिसतंय तू नोकरी करून त्याला सांभाळणार आहेस का लग्नानंतर मी पुढच्या प्लेटची ऑर्डर दिली का तो वडिलांना मदत करतो की दुकान सांभाळायला यवज्ञान आहे त्याला चांगला इन्कमसुद्धा आहे त्याच्या होलसेल स्टेशनरी शॉपचा तिचा आवाज आता थोडा नॉर्मल झाला होता त्याच्या बापाचं दुकान वेडी आईस का तू मी चांगल्या ओळखतो माझ्या मित्राच्या सासऱ्याला अजून त्यांच्यापर्यंत तुमचं प्रकरण पोचलं नाही म्हणून ठीक आहे जेव्हा माहीत पडेल ना त्याच्या पुढच्या छान लात घराबाहेर काढतील ते रवीला रवी हा एकुलता एक, एक मुलगा असला तरी त्या म्हात्याची विचारसरणी ठाम आहे तेव्हा रवी का तुला रस्त्यावर सापडलेला प्रियकर आहे असं समजून पुढचा विचार कर माझी प्लेट आली होती आणि माझा बॉम्ब जब जबरदस्त होता त्यामुळे अख्खी प्लेट संपेपर्यंत एपीसीटीने मला डिस्टर्ब केलं नाही का काय काय झालं मी आंबट तिखट डेकर देत विचारलं का काहीच नाही पण म्हणू काय झालं तो दुसरं करेल की काहीतरी काम पण आम्ही लग्न करणारच आहेत आमचं खूप खूप प्रेम आहे एकमेकावर ती आता थोडीशी चाचरली होती प्रेमाबद्दल शंका घेते इथे मी फक्त खाण्याबद्दल बोलतोय चल आईस्क्रीम खाऊ मी बाजूच्या गाडीकडे मोर्चा वळवला <coughs> तर रवी हा चार मोठ्या बहिणीनंतरचा नवसाने झालेला लाडोबा आहे स्वतःच्या बापाच्या दुकानात गल्ल्यावर बसनापलीकडे त्याला कामाची फारशी सवय नाही तुम्ही दोघं एकाच कॉलेजला असल्याने त्याचं अभ्यासात खरंच किती लक्ष आहे आणि त्याला डिग्री मिळू नेमकी काय लायकीची नोकरी लागेल हे तुला आमच्यापेक्षा जास्त चांगलं माहीत असणार म्हणून विचारतोय आहे ना काय आणि ते कमाव नेमकं कोण आणणार तू काय तुझ्या बापाला पाच पन्नास लाखांचा चुना लावून रवीला लाखाना दुकान थाटून देणार आहेस का तुझ्या घरची परिस्थिती मला माहीत नाही पण तसं असेल तर उत्तम तू बिंदास्त त्याच्याशी ते लग्न करू शकतेस हवं तर सह्या सह्या करायला मी येतो कपामध्ये पागळणाऱ्या आईस्क्रीममध्ये माझं लक्ष गेलं तुम्ही योगाच घाबरताय मला आमचे लग्न होऊ नये असंच वाटते ना तुम्हाला पण मी खंबीर आहे मला आता नोकरी लागू शकते रवीसुद्धा करेलच काहीतरी कामधंदा प्रेम सगळं शिकवतं माणसाला त्याच्या वडीला नि काढलं तर काढू देत त्याला खराब आहे असं म्हणत तिने आईस्क्रीमचा रिकामा कप डस्ट दस... डस्टबिनमध्ये दस... फेकला आता पर्यायच नव्हता आईस्क्रीमचे पैसे देऊन मी जिल्ह खिशात घातली व आम्ही पुन्हा बसस्टॉपकडे निघालो रवीच्या दिवसापासून क्वारीला का आला नाही माहीत नसल्याचं न तुला मी विचारलं नाही पण त्यांच्या घरी नक्की काहीतरी प्रॉब्लेम झाला असणार हे त्यांचा फोन कंटिन्युअस बंद यायला लागला तेव्हा मला कळून चुकलं म्हणून तर मी सर प्रदीपजींच्या ऑफिसमध्ये जाऊन धडकले त्यांनी मला रवीबद्दल काही सांगायला नकार देऊन तुमच्या मैत्रिणीचे संदर्भ दिले फक्त त्यामुळेच मला कळालं की तुम्ही एकेकाळी तुमच्या मित्राचं लव्ह मॅरेज लावलेला आहे तुम्ही हो म्हणाला तर सुद्धा आमच्या लग्नाला परवानगी देतील म्हणे जसं काही आम्ही तुमच्यावरच अवलंबून आहोत डीच्या माझ्यावरच्या रागाचं खरं कारण आता मला कळालं प्रदीपने जा ठेवलेला दिसत होता बरं आता लक्ष देऊन एक मुलगी म्हणून मला फक्त तुझीच काळजी वाटते हे समजून घे चार दिवसापूर्वी वडील गावाला गेले ते हे पाहून रवीने त्याच्या आईला तुझ्याबद्दल सांगितलं त्याला वाटलं लहानपणापासून आपले सगळे लाट पुरत होते हा सुद्धा पूर्ण होईल त्याच्या आईने लेक चहाला बोलावून घेतलं प्रदीपच्या बायकोने रवीचं चांगलेच कान ओभटले तेव्हापासून तो तुम्ही म्हणाल तसंच वागेल मी फक्त एपिसडीला समजावून सांगा असं म्हणतो आहे कुणाला भेटायचं नसल्याने हे काम माझ्यावर संपवूनत आलं तू प्रदीपच्या ऑफिसवर जाऊन धडकली नसतीस तरी येत्या शनिवारी मी तुला तु शोधत येणारच होतो आणि तुला भेटण्याआधी रवीचं नेमकं म्हणणं तरी काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी त्याच्याकडे गेलो तिथली परिस्थिती तापलेली आहे रवीचा मोबाईल त्याच्या बहिणीने काढून घेतलाय आणि त्याला घराबाहेर पडण्यास मना आहे घरच्यांकडून अशा प्रतिसादाची अपेक्षा नसल्याने रवी एकदम ढेपाळून गेलाय आहे रागवू नकोस पण सुद्धा भरपूर झापले त्याला आणि एकच वापर दिली त्याने ती स्वीकारली असते तर मनापासून सांगतो मी स्वतःच तुमचं लग्न लावून दिलं असतं मी म्हणालो की ऑफर काय होती ए पी सी टीने विचारलं तर तर प्रदीपने विचारलं की तुझ्याशी लग्न करायचं असेल तर आत्ताच्या आत्ता स्वतःच्या हिमतीवर घराबाहेर पड असे मी त्याला सांगितलं आणि त्यानंतर मग मग काय म्हणाला तो बिचारीचा जीव टांगणीला लागला होता आणि त्यानंतर काहीच नाही तो फक्त शुभ्द नजरेने आड्याकडे बघत पाहत बसला तुला प्रामाणिकपणे सांगतो माझा जीवापाठ प्रेम आहे त्या मुलीवर मी लग्न करे तर तिच्याशीच तिला तरी स्वीकारा आणि मला तरी विचारा विसरा असं म्हणून तो क्षणी घराबाहेर पडला असताना तर मी त्याच्या घरच्यांचं मन ओळून तुझ्या तुमच्या लग्नाला होकार मिळवला असता पण त्याच्या लट लटपटणाऱ्या पायामध्ये बळ नव्हतं त्याच्या अडथळणाऱ्या जिबेमध्ये तो तसाच बसून राहिला आणि मी तुझी भेट द्यायचं नक्की केलं प्रेम करणं ठीक आहे बेटा पण संसारात हा टोपून पूर्णच तो असेनं हे फारसं मोठं दिव्य असतं लग्न झाल्यावरच प्रेमाची खरी परीक्षा सुरू होते प्रेमी मोठी अडचण अशी आहे की ही परीक्षा देणाऱ्या दोघांच्याही पायात घट्टबळ असावं लागतं सगळे ज जगाशी लढण्याची ताकद ठेवावी लागते स्वतःच्या मनगटात आणि आता मला सांग स्वतःचं प्रेम पूर्णत्व नेण्यासाठी ज्याच्या स्वतःच्या धमक्यामधलं भक्त रक्त उसळ उस्र, उसळत नाही अशा परप परपजीवची मुलाच्या खांद्यावर डोकं ठेवून तो संसाराच्या महाभारतात उतरण्यास आहेस का आणि काळजी करू नकोस का उद्यापासून पुन्हा पाठवतो मी रवीला कॉलेजमध्ये फक्त जातभर मी जे सांगते त्यावर शांतपणे विचार कर आणि मगच त्याला भेट आणि त्यानंतर महत्त्वाची सूचना आम्ही भेट झाली हे कळू न देता त्याला नेमकं काय म्हणायचं हे समजून घे कुठल्याही निर्णय घ्यायची घाय करू नकोस सगळ्या शंकाचं निरसन करण्यासाठी मी आहेच मला भेटण्यासाठी कुठलाही किंतू तू नको आयुष्य तुझं आहे आणि निर्णय तुझाच असेल हा माझा शब्द आहे आणि हो कुठच्या वेळी घरी आहे आमच्या जॉईंट फॅमिलीमध्ये मन रमेल तुझं मोकळा श्वास घ्यायला आणि आयुष्य बदलणाऱ्या वळणाला सामोरं जाण्यासाठी उत्कृष्ट वातावरण असतं जॉईंट फॅमिली म्हणजे अहंकार बाजूला ठेवून मन मोकळं करता आलं पाहिजे फक्त एवढं सांगून मी ए बी सी टीचा निरोप घेतला ती बसमध्ये चढत असताना ह्या एवढ्याशा मुलीला हे सगळं बसणे पडेल का याचा मी विचार करत होतो आणि पण झाल्या तू तु, तु, तुझ्या स्वतःच्या डोक्यावर का पाप मारून घेतोय उद्या समजा तुला नेमकं काय म्हणायचं हे त्या मुलीला खरोखरच समजलं तर होणाऱ्या प्रेम तू जबाबदार असशील अजय पोट किटकीने बोलत होता मी तिला परिस्थिती समजावून सांगते फक्त मी हात वर केले आणि पण तुला गरजच आहे गरजच काय आणि किती जणांना सम सं, समजतं रे तुझं एवढं खोल न्याय प्रेम आंधळ असतं रे राजा एकतर तुम्ही त्यांचं प्रेम पूर्ण करायला सपोर्ट केला पाहिजे आणि थोपाट बंद ठेवायला पाहिजे नाहीतर प्रेमाचे शत्रू असलेल्या जगात तुमची गणती झाली म्हणून समजा अजय म्हणाला स्वतःच्या अनुभवावरून सांगतोय हा मी मोठ्याने हसत त्याच्या पाठीवर थाप मारली आणि त्यानंतर तसं म्हण हवं तर माझं अन अणुचं लग्न झालं त्याआधी मला असंच वाटायचं सपोर्ट करणारे तुम्ही मोजके मित्र सोडले तर बाकी अख्ख्या जगाला आग लावायची तयारी होती त्यावेळी त्याने रांजरपणे पर कबूल केलं आणि त्यानंतर इतकं महत्त्वाचं असतं कार्यप्रेम पूर्ण होणं नाही म्हणजे सगळ्या जगाला आग लावणे इतकं पत मी विचारलं तेव्हा त्यानंतर तुझाच घोगरा आवाज माझ्या प्रश्नाचं उत्तर देतोय मित्र अजूनही झुरतोयच ना तिच्यासाठी अजय सहानुभूतीने म्हणाला आणि झुरतो असं नाही पण येते कधी कधी आठवण कुठल्या तरी गप्पा अडकूनच बसली येते काळजाचा त्याला आता ती तरी काय करणार आणि मी तरी काय करणार चालायचंच पण त्याच्यासाठी मी जगाला ला आग लावली नाही इथे एक बरंच झालं नाहीतर प्रेमळ बायको कोण अर्णव प्रेतासारखा गोड पिल्लू कुठून मिळाला असते मी आवाज व विषय दोन्ही बदलला विषय बदलू नको झालं एकदा तरी बोलायला हवं होतं रे तिच्याशी कायमस्वरूपी एकतर्फी जोय पत्करलास कसले ते तुझे हकस येत स्वतः पण काही केलं नाही अन आम्हाला पण मदत करू दिली नाही तुझ्यासाठी जाण पण हाजीर होती रे तू पोटतटकीने म्हणाला हाच तर मुद्दा आहे जीव देणे घेण्या इतपत काही काहीच महत्त्वाचं नसतं रे आणि प्रेम तर काही ना नाहीच नाही जे प्रेम तुम्हाला जगायला शिकवत नाही ते प्रेम काय कामाचं बऱ्याच वेळची शांतता मी भंग केली झालं तुझं तत्पर्यास पुन्हा सुरू तू तुझ्या स्वतःच्या डोक्यावर का पाप मारून घेतोय एवढ्याच महत्व महत्त्वाचा मुद्दा आहे असे पुन्हा मूळ पदावर आला मी सगळी परिस्थितीसमोर मांडायचं काम करतो फक्त प्रेमाला सपोर्ट किंवा विरोध आहे याच्याही पलीकडे बरंच काही असतं रे प्रेमी सर समोर ते सगळं आलं पाहिजे प्रेमी करून आपलं काय मिळवणार किंवा काय काय सोडणार यावर विचार करून मगच खंबीरपणे कुठलाही निर्णय घेतला जायला हवा आपल्या निर्णयाबद्दल आयुष्यात पुन्हा कधीच अपराधी वाटतं कामाने इतकी साधी सरळ विचारसरणी आहे माझी मी म्हणालो आणि त्यानंतर हे सगळे मान्य केले तरी इतका विचार करायचं वय नसतं बाबा प्रेम करायच्या वयात या सगळ्याच विचार करणारा आख्यापुरते त्याला वरतूस एकटा नमुना असशील अजय मोठ्याने हसला आणि नाही मित्र आणखी आहेत तुझ्या बायकोने प्रेमात आंधळ होऊन नाही लग्न केलं तुझ्याशी तुमच्या प्रेमीला सपोर्ट करण्याआधी मी सविस्तर बोललो होतो अनुशी त्यानंतरही तिने तुझ्याशी लग्न केलं याचा अर्थ ती सुद्धा एकच मोठाच नमुना आहे आता हसायची माझी पाळी होती आणि अजयने डोळे खपून ते बाहेर पडणे इतपत आश्चर्याने मोठे झाले होते आणि त्यांचं अनु म्हणजे तू अनुला तुझी सगळी बकवास आमच्या लग्नाआधीची ऐकवली होती साल्या माझं लग्न मोडलं असतं म्हणजे त्याने माझ्या पाठीवर थाप मारत नवीन माहिती खेळीमिळीने घेतली आणि तुझं नाही मोडलं पण दुसरे बरेच प्रेमी नाही होऊ शकले माझ्या बोलण्याचा विचार चा केल्यानंतर एवढं मात्र खरं मी कबुली दिली नाहीच ना संन्यास घेतला असे सर्वांनी तुझं प्रवचन ऐकल्यावर आज कळालं मला अन अनुलंग झाल्यापासून एवढी संत कशी झाली ते असे गमतीने म्हणाला आणि आम्ही निरोप घेतला आजची पदकथा आवडल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा थँक्स फॉर वॉचिंग